I love Mohammed या घोषणाने मुस्लिम समाजाचा मोर्चा केजच्या तहसील कार्यालयावर धडकला. या मोर्चामध्ये मुस्लिम धर्मगुरूंसह समाजातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. देशातील मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर विरोध दर्शविण्यात येत आहे. मात्र हे नेमके प्रकरण काय आहे हे पाहूयात. उत्तर प्रदेशातील कानपूर येथे ईद ए मिलादुन नबीच्या मिरवणुकीदरम्यान काही युवकांनी I love Mohammed या नावाने बॅनर लावले होते. यावेळी बॅनर लावणाऱ्या पंचवीस युवकांवर कानपूर पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. देशातील धर्मगुरूंच्या मते पैगंबर मुहम्मद यांच्याप्रती प्रेम दर्शवणे हा भारतीय संविधानातील अनुच्छेद एकवीस नुसार नागरिकांचा व्यक्तिगत स्वतंत्र अधिकार आहे. मात्र कानपूर पोलिसांच्या मते युवकांवरील दाखल केलेले गुन्हे परवानगीशिवाय बॅनर लावल्यामुळे दाखल करण्यात आले आहेत. उत्तर प्रदेश सरकार आणि कानपूर पोलिसांच्या विरोधात सोशल मीडियावर हॅशटॅग I love Mohammed हा विरोध मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. दरम्यान सर्वत्र निषेध व्यक्त करत तहसील कार्यालयावर मोर्चे काढत मुस्लिम समाजातून निवेदने देण्यात येत आहेत.